रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
रिअल डायमंड्सचे जे कानातले आहेत त्यांचं वजन मात्र कमी आहे, त्यामुळे ते सर्वसामान्यांनाही परवडतात आणि अर्थात कानाला दुखापत होत नाही, कारण मी जास्त वेळ जड कानातले घालू शकत नाही, पण मी हे आता जवळपास 1-1.5 तास घालून आहे. त्यामुळे सगळ्यात बेसिक पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही दागिने घडवताना.
नमस्कार. बरेच दिवसापासून आमची इच्छा होती की मुंबईमध्ये यायचं. आज त्यानिमित्ताने आमची पनवेलला शुभारंभ झालेला आहे आणि ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने शोरूम मेंटेन करून एक ग्राहकांना उत्तम सर्व्हिस देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करणार आहे. आमच्या पिढीला 198 वर्ष झालेली आहेत आणि सातवी जनरेशन आमची चालू आहे आणि शुद्धता, परंपरा, विश्वास, नाविन्य या पिढीवर आधारलेली व ग्राहकांचे हित जपणारी व ग्राहकांचे असलेले प्रेमाचे संबंध ह्या जोरावर आम्ही आत्तापर्यंत ही वाटचाल करत आलेलो आहे. आज हे आमचं 13वं दालन आहे आणि इथून पुढं आमचे गुरु महाराजांचे आशीर्वाद, पूर्वजांचे मार्गदर्शन ह्यानुसार आमच्या आता इथून पुढं वाटचाल चालू आहे. आज आमचे चिरंजीव सम्यक शहा हे सर्व धुरा सांभाळत आहेत आणि मी पनवेलकरांना आवाहन करू इच्छितो की सदर जी आता ही पनवेलला शोरूम आम्ही टाकलेले तर ही चांगली संधी आहे, तरी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
रिअल डायमंड्सचे कानातले आहेत, त्यांचं वजन मात्र कमी आहे, त्यामुळे ते सर्वसामान्यांनाही परवडतात आणि अर्थात कानाला दुखापत होत नाही, कारण मी जास्त वेळ जड कानातले घालू शकत नाही, पण मी हे आता जवळपास 1-1.5 तास घालून आहे. त्यामुळे सगळ्यात बेसिक पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही दागिने.
नमस्कार. बरेच दिवसापासून आमची इच्छा होती की मुंबईमध्ये यायचं. आज त्यानिमित्ताने आमची पनवेलला शुभारंभ झालेला आहे आणि ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने शोरूम मेंटेन करून एक ग्राहकांना उत्तम सर्व्हिस देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करणार आहे. आमच्या पिढीला 198 वर्ष झालेली आहेत आणि सातवी जनरेशन आमची चालू आहे आणि शुद्धता, परंपरा, विश्वास, नाविन्य या पिढीवर आधारलेली व ग्राहकांचे हित जपणारी व ग्राहकांचे असलेले प्रेमाचे संबंध ह्या जोरावर आम्ही आत्तापर्यंत ही वाटचाल करत आलेलो आहे. आज हे आमचं 13वं दालन आहे आणि इथून पुढं आमचे गुरु महाराजांचे आशीर्वाद, पूर्वजांचे मार्गदर्शन ह्यानुसार आमच्या आता इथून पुढं वाटचाल चालू आहे. आज आमचे चिरंजीव सम्यक शहा हे सर्व धुरा सांभाळत आहेत आणि मी पनवेलकरांना आवाहन करू इच्छितो की सदर जी आता ही पनवेलला शोरूम आम्ही टाकलेले तर ही चांगली संधी आहे, तरी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.
रिअल डायमंड्सचे विनंती.
बोला तुम्ही कशासाठी हा थोडस विसर. आज उद्घाटन प्रसंगी ग्राहकांना काय आकर्षित कराल, कशा प्रकारची योजना आपण घेऊन आला?
इथं आपण पनवेलकरांसाठी खास ऑफर घेऊन आलो आहे. त्यांनी जर 30,000च्या पुढील खरेदी केली तर त्यांना कुपन्स भेटतात, ज्यात त्यांना एक फोर व्हीलर जी आहे महिंद्रा थार, जी सगळ्यांना खूप आवडती, आणि 3 ज्युपिटर बाईक्स असे आपण गिफ्ट ठेवलेत, ज्याचा मेगा ड्रॉ निघणार आहे. सो ती खूप चांगली संधी आहे आणि सगळ्यांनी त्यांचा नक्कीच फायदा घ्यावा. तसंच आपण सगळ्या दागिन्यांवर गोल्ड ज्वेलरीच्या 10% मेकिंगवर ऑफ दिलेला आहे डिस्काउंट, आणि डायमंडच्या ज्वेलरीवर त्याच्या मेकिंग चार्जेसवर 100% आपण डिस्काउंट दिलेला आहे. सो डबल धमाका आहे कस्टमर्सला, डबल बेनिफिट.
कधी ते कुठपर्यंत? तारीख
सर, तुमचं हे सिल्वर आहे या गोल्डवर, म्हणजे हे बेनिफिट आहे तुमचा?
हे गोल्ड आणि डायमंड ज्वेलरीवर आहे बेनिफिट.
डायमंडवर.
ही खरेदी कधीपासून सुरुवात होणार?
आणि मेकिंग चार्जेस काय आहे तुमचं सर?
मेकिंग हे वेगवेगळे आहे, साधारण
मेकिंग
मेकिंग वेगळे वेगळे डिझाईन अनुसार असतं.
6 वेस्टेजपासून
कस्टमरचे जे चॉईस आहे.
म्हणजे तरी समजा एक चेन घेतली आपण तरी साधारण किती आहे?
त्यांना यांचं
आपल्या लकी ड्रॉचा हा जो योजना आपण पुढे आणला ती कधीपासून स्टार्ट होणार आहे आणि अंतिम तारीख त्याची किती असणार आणि लकी ड्रॉ किती तारखेला असेल?
साधारण आज सुरू होतं आहे, 6 दिवसाचं ठेवलं आणि 12 तारखेला त्याचं क्लोजिंग. त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. ओके.
बारामतीचं गोल्ड म्हणजे फेमस गोल्ड आहे, विश्वासार्ह आहे आणि सम्यक शहा मंडळी हे चालवतात. त्याबद्दल मी राष्ट्रीय समाज पक्षावतीने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. आणि ग्राहकांना मी गॅरंटी देऊन सांगतो की हा माल 100% प्युअर सोनं आहे, 100% gold, 94% carat, 99% कॅरेटचं हे आहे. विश्वासार्हता म्हणून चंदूकाका सराफनं जे नाव कमवलेलं आहे ते not only India but also वर्ल्डमध्ये फेमस व्हायची हे आहे. त्यामुळे मी ग्राहकांना एवढंच सांगेन की सोन्याबद्दल, डायमंडबद्दल तर चंदूकाका सराफच्या दुकानात जर आपण खरेदी केली तर त्याला अतिशय गॅरंटी राहणार आहे. आणि आज ही 13वी शाखा पनवेल शहरात होती या, त्याबद्दल त्या सराफ फॅमिलीचं, शहा फॅमिलीचं मी माझ्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
यांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने बघितलं तर सर्वसामान्य ग्राहक आणि आर्थिक सक्षम ग्राहक दोन्ही या ठिकाणी क्राऊड आपल्याला दिसतोय. ग्राहकांना आणि चंदू काका सराफ ज्वेलर्सला कशा प्रकारच्या शुभेच्छा आपल्याला?
ग्राहकांना मी सांगेन की मिडल क्लास असो, लोअर क्लास असो किंवा हायर क्लास असो, इथं गोल्डची गॅरंटी आहे. बारामतीचं गोल्ड, चंदूकाका सराफचं गोल्ड हे फेमस गोल्ड आहे आणि विश्वासार्हता संपादन केलेलं गोल्ड आहे. 200 वर्षाची पिढी आहे, म्हणजे जवळजवळ हे सातवी जनरेशन त्या फॅमिलीची इथं आहे. त्या फॅमिलीचं योगदान, हिस्ट्री आणि उसका विश्वासार्हता ती जादा असल्यामुळं हे चंदूकाका सराफ हे मुंबईमध्ये 13वी शाखा होती या, त्याबद्दल नवी मुंबईमध्ये एंट्री केल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ग्राहकांना सांगतो की चंदूकाका सराफाच्या दुकानात येऊन आपल्या मुलीचं असेल किंवा मुलाचं सोन्याचं हे दालन उघडं आहे, यात आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करावा असं मी त्यांना शुभेच्छा देतो.
Thank you, thank you.